maharashtra तील धारणी शहरातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे चोरट्यांनी पुन्हा एकदा पोलिसांना आव्हान देत लाखोंची धाडसी चोरी केली आहे. यावेळी देशी दारूचे दुकान चोरट्यांचे लक्ष ठरले आहे.
amravati जिल्ह्यातील धारणी शहरात गुन्हेगारांनी पुन्हा एकदा पोलिसांची झोप उडवली आहे. धारणी बसस्थानक परिसरातील मेन रोडवर असलेल्या सुप्रसिद्ध भवानी बियर बार आणि देशी दारूच्या दुकानात काल रात्री चोरट्यांनी तब्बल 9 ते 10 लाख रुपयांची रोकड लंपास केली आहे. विशेष म्हणजे चोरट्यांनी दुकानात प्रवेश करण्याकरिता चक्क बियर बारच्या वरील छताचा वापर केला आहे. छत तोडून ते थेट देशी दारूच्या दुकानात घुसले आणि चोरी केली आहे. हा प्रकार सकाळी उघडकीस आला, जेव्हा दुकान मालक रामदास जयस्वाल आपले दुकान उघडण्यासाठी आलेत. चोरी झाल्याचे लक्षात येताच रामदास जयस्वाल यांनी तत्काळ धारणी असोसिएशनचे विशाल मालवीय, विपिन सरागे, सुनील चौथमल आणि प्रतीक मालवीय यांच्यासोबत धारणी पोलीस स्टेशन गाठले आणि घडलेला प्रकार पोलिसांना सांगितला. सध्या धारणी पोलीस या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहेत. गेल्या काही महिन्यांपासून धारणी शहरात चोरी आणि घरफोडींच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली आहे. 2 महिन्यांपूर्वीच एकात्मिक आदिवासी प्रकल्प कार्यालयाच्या ग्रिल कापून महत्त्वाच्या फाईल्स चोरी गेल्या होत्या, ज्यातील चोरटा अजूनही सापडलेला नाही. याच एका महिन्यात 4 घरफोड्या, किराणा व्यावसायिकाच्या डोळ्यात मिरची पूड टाकून लुटण्याचा प्रयत्न आणि मोटरसायकल चोरीच्या घटनांनी धारणी शहर हादरले आहेत. आता देशी दारूच्या दुकानात झालेल्या या 9 ते 10 लाख रुपयांच्या नगदी चोरीमुळे धारणी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. चोरट्यांना पोलिसांची भीती राहिली नाही का, अशी चर्चा सध्या शहरात जोर धरू लागली आहे.
धारणीतील या वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. तर पोलिसांनी या घटनेचा गांभीर्याने तपास करून चोरट्यांना लवकरात लवकर जेरबंद करावे अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. या घटनेवर आणि धारणीतील गुन्हेगारी स्थितीवर आम्ही लक्ष ठेवून राहू. तोपर्यंत पाहत रहा सिटी न्यूज.